नाकामध्ये नथ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग, पैठणी जळके माळू कापराची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती दर्शन माते तुझ गौरी कुमरा चंदनाची उडी कुंकुम केशरा
शारदीय नवरात्र उत्सवास सुरुवात झाल्यानंतर महिला भगिनी अतिशय आनंदामध्ये हा शारदीय नवरात्र उत्सव आनंदाने पार पाडत असतात आणि देवीची आरती देखील करतायत. तसं जर बघितलं तर रणरागिणी महिला मंचच्या वतीनं दरवर्षी शारदीय नवरात्र उत्सव मंडळ हे नेहमीच विविध कार्यक्रम राबवत असतं आणि महिलांना आनंदित करण्याचा प्रयत्न करत असतं आणि महिलांना एक वेगळीच पर्वणी यांच्याकडून मिळत असते. रणरागिणी महिला मंच विचार मंचच्या अध्यक्षा उज्ज्वलाताई गौड आत्ता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत यावर्षी त्यांनी नक्कीच महिलांकरता विशेष कोणकोणते उपक्रम राबवलेले आहेत. ताई, काय सांगाल, दरवर्षीच जर बघितलं तर आपण विविध उपक्रम राबवता आणि महिलांना एक आनंदाची वेगळीच पर्वणी असती, याच माध्यमातून विविध उपक्रम राबवले जातात आणि या वर्षीचा आज महाभोंडला आपण विविध कार्यक्रम घेतलेले आहेत, मोफत शिबिर असतील किंवा अदर सगळेच कार्यक्रम आपण घेतलेत. आज महाभोंडला काय सांगाल, हा महाभोंडला कसा पार पडलेला आहे?
सर्वप्रथम या सर्व सनातन हिंदू माता भगिनींना मी शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. शारदीय नवरात्रोत्सव हा फक्त देवीचा उत्सव नसून हा एक शक्तीचा जागर असतो. म्हणजे स्त्री शक्ती ही वर्षाच्या 365 दिवस कार्यरत असते आणि ती कधीही खचत नाही, ती कधीही रडत नाही, ती नेहमी एक नवीन उभारी धरून उभी असते. आणि ह्या नवरात्र उत्सवामध्ये देखील ती आपल्या कुलस्वामिनीची सेवा करत असते. प्रत्येक घराघरात कुलस्वामिनीची सेवा केली जाते. असा हा तिचा जागर आहे, म्हणजे ती कधीही थकत नाही, हे या शारदीय नवरात्रोत्सवातून मला सांगायचं आहे. कारण माझ्या इथे दरवर्षी, हे माझं 10वं वर्ष आहे, दरवर्षी अनेक उपक्रम आम्ही महिलांसाठी राबवत असतो. त्याच्यामध्ये महाभोंडला असेल, महिलांसाठी शिबिर असेल, महिलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, लहान मुलांचे कार्यक्रम, त्याचप्रमाणे आमच्या इथे होम मिनिस्टर हा पैठणीचा मोठा कार्यक्रम होतो आणि अनेक महिला आमच्या भागातून हिरिरीने याच्यामध्ये सहभागी होतात. आनंदाने हा शारदीय नवरात्रोत्सव आमच्या इथे या मांडवामध्ये खूप आनंदाने आणि खूप उत्साहाने साजरा केला जातो.
मला असं वाटतं की स्त्री ही शक्ती आहे. ती छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे स्त्री ही प्रत्येक हिंदूंच्या देवाऱ्यातली देवता आहे. मग तिचं पूजन हे फक्त या 9 दिवसातच नाही तर 365 दिवस तिला मान सन्मान मिळावा, तिचं पूजन व्हावं, तिला एक उच्चस्थानी समाजामध्ये स्थान मिळावं, हा माझा नेहमी प्रयत्न असतो. आणि माझ्याबरोबर असलेल्या सर्व महिलांना पुढे कसं नेता येईल याच्यामध्ये मला जास्त आनंद आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर महिलांकरता तर आपण उपक्रम राबवताच, कन्यापूजन देखील आपल्या माध्यमातून होतं. आपले जे जे उपक्रम आहेत ते आपल्या संस्कृतीला धरून असे आहेत, तर आपण आपली संस्कृती देखील जपण्याचा प्रयत्न करताय. नक्कीच रणरागिणी महिला विचार मंचला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि काही महिला भगिनी देखील आपल्या सोबत आहेत ज्यांनी आज या महाभोंडल्याचा आनंद देखील घेतलेला आहे, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहोत. काय सांगाल ताई, आज महाभोंडल्याचा कार्यक्रम झाला, आपण सर्वांनी इथे येऊन आनंद देखील व्यक्त केलेला आहे, काय सांगाल या कार्यक्रमाविषयी आणि ताईंविषयी?
खरं तर मगाशी ताईंनी सांगितलं की खूप लांबून लांबून स्त्रिया येतात. खरंच मी खडकवासल्यामधून आली आहे, त्यामुळं मी इतका आनंद घेतला आहे की तुम्ही शब्दात नाही सांगू शकत. पण उज्ज्वलाताईंचं काम हे खूप अप्रतिम आहे. जसं की म्हणजे स्त्रियांना मागे न खेचता ते म्हणजे कसं पुढं आणायचं किंवा मागे म्हणजे ज्या काही आत्ता ज्या स्त्रिया ज्या म्हणजे ज्या परिसरामध्ये ज्या वावरतायत म्हणजे आहेत, म्हणजे जे आपल्या देवीचा जागर जो आत्ता बसतोय 9 दिवसाचा, त्यामध्ये जेवढा उत्साह आपण जेव्हा जेव्हा स्त्रिया दाखवतात, खरंच त्यांच्यामध्ये एक जागर निर्माण तयार होतो. म्हणजे मला हेच सांगायचं की उज्ज्वलाताईंचं हे काम अप्रतिम आहे, ते शब्दात सांगणं खूप अशक्य आहे माझ्यासाठी.
नमस्कार. मी प्रथम उज्ज्वलाताईंचे आभार मानते, कारण का रणरागिणी ग्रुपमुळं आम्ही एकत्र आलो आणि उज्ज्वलाताईंची ओळख झाली. त्यांचं सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे ते कुठलाही सण असो, म्हणजे आता नुकताच तो वारकरी आपला संप्रदाय, त्याचं पण आम्ही खूप त्यांच्यामार्फत वारकऱ्यांची सेवा करता आली, खूप आनंद घेता आला. आणि आजचा जो महाभोंडल्याचा कार्यक्रम आहे अतिशय सुंदर पार पडला. सर्व नवीन मैत्रिणी भेटल्या ताईंच्या म्हणजे ओळखीतून. आणि ताई म्हणजे खरंच नावाप्रमाणेच रणरागिणी आहेत आणि आम्ही त्यांना सदैव पाठिंबा देत राहू, हीच आमची.
आजचा जो महाभोंडला कार्यक्रम खूप सुंदर झाला. ताईंमुळे आम्हाला इकडे येता आलं. मी पण सिंहगड रोडवरनं आली आहे. खूप सुंदर, म्हणजे खूप छान वाटलं.
यांच्यातर्फे झालेला जो महाभोंडला आहे, अतिशय उत्स्फूर्तपणे महिलांनी प्रतिसाद दिलाय त्याला आणि सर्वांनी सहभाग घेतला. या भोंडल्यामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की बुवा सगळ्यांना टाइम दिला जातो आणि त्या टायमात ती लोक येतात आणि एन्जॉय करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांना जे एक व्यासपीठ उभं करून दिलेलं आहे आणि ते उभं करून देणारी आमची झाशीची राणी म्हणजे उज्ज्वलाताई गौड हिच्या मागे मागे आम्ही असतो, परंतु असं वाटतं की तिच्याही पुढे आम्ही जावं असं आम्हाला वाटतं आणि आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु ओके, फार छान सुंदर दरवर्षी जर नवरात्र असतं त्या नवरात्रामध्ये जे काही उत्स्फूर्तपणे कार्यक्रम घेतले जातात, महिलांना व्यासपीठ दिलं जातं. तर या महाभोंडल्याच्या मार्फत मी एकच संदेश देऊ इच्छिते की सगळ्यांनी सहभाग घ्यावा, घरातली कामं बिमं बाहेर बाजूला ठेवून सगळ्यांनी हिरिरीने भाग घेणं आणि आपली कला दाखवणं किंवा आनंद घेणं यापेक्षा दुसरं मनोगत मी इतर व्यक्त करू शकत नाही. सो उज्ज्वलाचे धन्यवाद.
काय वाटतंय नक्की तुम्हाला?
आज भोंडला खूप छान झाला. मी अचानक आले पण मला मिळाला. आणि ताईंनी खूप म्हणजे माझा मुलगा लहान असल्यापासून त्यांनी एवढ्या स्पर्धा केल्यात की माझ्या मुलाला खूप म्हणजे त्याला असं वाटतं की ताई कधी स्पर्धा ठेवणार आहेत आणि कधी मी भाग घेणार आहे असं त्याचं असतं. म्हणून मी ताईंचे खूप आभार मानते की ताई नेहमी सगळ्यांनाच पुढे जाण्यासाठी खूप प्रोत्साहन करतात.
माझं नाव अमृता सुपेकर, मी रास्तापेठेत राहते. उज्ज्वलाताईंची ओळख माझी बऱ्याच वर्षापासून आहे. ते नेहमी 9 दिवस Navratriमध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेत असतात. आज भोंडल्याचा कार्यक्रम झालेला आहे. खूप उत्तम पद्धतीचा कार्यक्रम झाला. खूप बायकांनी याला प्रतिसाद दिलेला आहे. यानिमित्त आमच्या रास्तापेठेतल्या बायका एकत्र येतात आणि 9 दिवस अगदी आनंदात जातात आमचे. त्याबद्दल उज्ज्वलाताईंचे खूप खूप आभार.
माझं नाव अश्विनी वैभव निकम. मी सिंहगड रोड दत्तवाडी इथून आली आहे. आणि ताईंबद्दल काय बोलायचं, ताई इतक्या म्हणजे खूप छान छान खेळ गेम्स असे ठेवतात की बायकांना असं हे होतं की कधी तो दिवस येणार आहे की आम्ही तिथे जाऊ आणि ते गेम सुरू करू. खरं मी पहिल्यांदा ह्या स्टेजवर आली आहे, खूप मजा आली. आणि विशेष म्हणजे माझ्या मुलाने देखील उद्या भाग घेतलेला आहे. मला खरंच शब्द नाही आहे ताईंबद्दल सांगायला, ते खूप छान करतात. धन्यवाद.
रणरागिणीच्या अध्यक्ष उज्ज्वला गौड यांनी मला आज बोलवलं होतं. भोंडल्याचा कार्यक्रम खूप सुंदर झाला. सगळ्यांनी अगदी उत्साहात भाग घेतला होता आणि त्या स्त्रियांसाठी खूप चांगलं काम करतात. मला खूप म्हणजे आवडतं त्यांचं काम, म्हणून आज त्यांनी मला इथं भोंडल्यासाठी बोलवलं होतं. अप्रतिम झाला भोंडला, खूप छान झाला. असंच त्यांना खूप म्हणजे असंच देवी खूप शक्ती देऊन अजून उत्साह काम करूया असं माझी इच्छा आहे.
नक्कीच आपण बघितलं, रणरागिणी महिला विचार मंचच्या वतीनं नेहमीच महिलांना एक वेगळी उभारी देण्यात येते, एक वेगळी प्रेरणा देण्यात येते. याच माध्यमातून प्रत्येक महिलेनं घरातून बाहेर पडावं आणि आपल्या जीवनाचा आनंद देखील घ्यावा, हीच जी काही संकल्पना आहे उज्ज्वलाताई गौड यांची, या संकल्पनेवर आधारितच हे शारदीय नवरात्र उत्सव गेली कित्येक वर्ष विविध उपक्रम राबवत आहे आणि उद्या देखील लहान मुलांकरता विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. तरी सर्वांनी या आणि या उपक्रमाचा लाभ घ्या. CM news India, Prajakta Bibisa, Nilesh Bibe, Pune.